नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, बाबुराव नावटाके.
ठीक आहे. सध्या विधानसभेची निवडणूक लागणार आहे, तर तुम्ही काय सांगाल, सध्या तुमच्या मनातील आमदार कोण आहे?
हो. समाधान दादा आवताडे.
समाधान दादा आवताडे. ठीक आहे. काय लोक म्हणतात भालके, काय म्हणतात आवताडे, तर आवताडेच का?
आवताडे कामं सगळी केली ती.
बर.
आजबरोबर इतकं आमदार झालं, कोणी पाठीबरोबर मुरुम टाकलं नाही. तुम्ही वाड्या वस्त्या तुम्ही चला, कामं केली नाही ती लोक जी म्हणते ते ती कामं तुम्हाला स्वतः नेऊन धावत साहेब.
बर. हम्म, हम्म. बर बर.
सगळ्या रोडची कामं झाली ते. आणि ह्या बारीन जर आमदार समाधान दादा पिरशे झाले तर काम बघायला राहणार नाही.
हम्म. बर.
आमदार साहेबांनी जर पिरशे आमदार झाले तर कासेगावात, कासेगाव म्हणण्यापस्ती पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात एक बघायला काम राहणार नाही.
हम्म. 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 बर, म्हणजे सर्व कामे करतील.
आणि 100% समाधान आवताडे आमदार होणार.
किती निधी आणलाय म्हणतात सध्या तरी का तुमच्या गावासाठी?
गावासाठी आता कागद बघायला लागतील आम्हाला, पण जेवढे आमच्या माहीत आहे आमदार साहेबाबरोबर जेव्हा आम्ही हिंडतो तेव्हा आमदार साहेबाकडे चार लोक जरी गेली तरी हे आमचं आमदार साहेब काम आहे.
बर, भरपूर. हम्म, हम्म. बर बर. हम्म. हम्म.
आता चेष्टा करत नाही, आमदार साहेबाबरोबर आम्ही नागिन वस्तीला गेलतो.
बर बर.
म्हणजे नागिन वस्ती म्हणजे कसं आहे, बाटगावच्या कॅनलपासून खाली भेटायला, तर आमदार साहेबाला रोड कसा दिसला, ते कच्चा दिसले दिसले तिथं आमच्या कासेगावातले विजयदादा असतील म्हणा, तुकाराम असतील, अनिकेत भाई असतील, त्यांना विचारलं ही रोड कसा काय केला नाही, मी काय बोलली नाही, ते ते लोकांना बोलवून घेतलं आणि आमदार साहेबांनी लगेच त्या कामाला 10 लाख रुपये टाकून रोड चालू झाला.
बर. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बर.
ते आता जावं म्हणलं तर धावतो रोड.
म्हणजे सर्व मुरमीकरण वगैरे केलेलं आहे.
मोरमीकरण केले, खडे टाकून मोरमीकरण केले आणि ह्या बारीने 100% समाधान दादा आमदार होणार.
हो. बर बर. बरं, एक आता तिरंगी लढत होण्याची बी शक्यता आहे. परिचारक, पुन्हा आपले आवताडे आणि भालके.
बर.
परंतु आता सध्यात जर पाहिलं आपण, परिचारक आणि आवताडेमध्ये दुरावा निर्माण झालेला आहे.
बर.
गेल्या वेळेस जी निवडणूक झाली ती अगदी निसटता म्हणजे पराभव झाला त्यांचा.
बर. होय. होय.
मग आता यावेळेस किती सोपं आहे का जड जाईल म्हणायचं?
सोपं जाईल आमदार साहेबाला, सोपं जाईल.
कसं कसं म्हणाल? आता परिचारक तर तुमच्यावर जरा थोडे नाराज आहेत, मग कसं?
नाराज आहेत. कामं केली ना, काम बोलतंय आमदार साहेब.
हं.
आमदार साहेब बोलत नाही तर काम बोलतंय आमदार साहेबांचं.
बर. कामामुळे निवडून देतील जनता.
100% निवडून देणार.
हं.
कासेगावात 3000 3500 मताचा लीड देऊ आम्ही.
बर.
कासेगाव गावात नक्क्या 13,000 मताचा रंक्याचं गाव आहे, 3000 3.5 असं मताचा लीड देऊ आमदार साहेबांना.
ओके. हं.
100% आमदार साहेब आमदार होणार.
ओके.